Pune लोकसभेचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी आज नागरी उड्डयन मंत्रालयाचा पदभार स्वीकारला. मोहोळ यांनी सहकार राज्यमंत्रीपदाचा कार्यभार नुकताच स्वीकारला आहे. यावेळी या विभागाचे सचिव व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर सर्वप्रथम मोहोळ यांनी सहकार मंत्रालयाच्या राज्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारला. त्यानंतर 2 दिवसांनी आज केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारला. तत्पूर्वी त्यांनी केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांची भेट घेतली. नायडू यांनीही आज पदभार स्वीकारला. यावेळी मोहोळ यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी देशभरातील विमानतळांची संख्या वाढवणे, सर्वसामान्यांच्या आवाक्यात विमान प्रवास आणणे आणि प्रवाशांच्या मूलभूत सुविधांवर लक्ष केंद्रित करणे यावर आपला अधिक भर असेल, असे मोहोळ यांनी सांगितले. यानंतर नायडू व मोहोळ यांनी या मंत्रालयाशी संबंधित सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली नागरी हवाई मंत्रालयातील प्रशासन व निर्णय अधिक गतिमान करू व प्रवाशांसाठी तसेच हवाई वाहतुकीतील अडथळे दूर करण्यासाठी आवश्यक पावले तातडीने उचलू, असे यावेळी दोन्ही मंत्र्यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि 100 दिवसांचा कृती कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. राज्य सरकारांशी समन्वय साधून या क्षेत्रातील कंपन्या तसेच उद्योजकांच्या सहकार्याने हवाई वाहतुकीला बळ देण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही मोहोळ यांनी म्हटलं आहे. केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर मोहोळ म्हणाले, ही खूप मोठी जबाबदारी आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींच्या सरकारमधले हे महत्त्वाचे खाते आहे. या क्षेत्रात आव्हानं खूप असली तरी गेल्या 10 वर्षात या विभागात खूप मोठे काम झाले आहे. तेच काम पुढे नेण्याचा प्रयत्न असेल. मला आठवते आहे, पुण्याचा महापौर असताना पुण्याचे प्रश्न घेऊन इथे आलो होतो. मात्र त्यावेळी स्वप्नातही वाटले नव्हते आपण समोरच्या खुर्चीवर कधी काळी बसू. भारतीय जनता पक्षाने सर्वसामान्य कार्यकर्त्याला उपलब्ध करून दिलेली ही मोठी संधी असल्याचं त्यांनी म्हटलंय.